आज या ठिकाणी आपल्या akole तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज या ठिकाणी जुने ज्येष्ठ जाणते कार्यकर्ते यांचा हा मेळावा आयोजित केलेला आहे आणि आजच्या मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे माजी आमदार आणि एक धडाडीचे नेते आदरणीय वैभवजी पिचड साहेब, व्यासपीठावर उपस्थित आपल्या तालुक्याचे अध्यक्ष माननीय यशवंतरावजी आबाळे, भारतीय जनता पार्टी जिल्ह्याचे सरचिटणीस आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी आपल्या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा मोलाचा वाटा आहे असे आमचे सहकारी मित्र सीतारामजी भांगरे बाबा, व्यासपीठावर उपस्थित माननीय शिवसेनेचे माजी अध्यक्ष आणि एक धडाडीचे बुलंद तोप आमचे मित्र शिवाजीराजे धुमाळ, व्यासपीठावर उपस्थित ज्येष्ठ नेते आदरणीय गिरजाजी जाधव, आमचे सहकारी मित्र आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष अशोकरावजी कानडे, या ठिकाणी उपस्थित बाळासाहेबजी वर्जे, आपल्या महिला माजी अध्यक्षा सौ सोनालीताई नाईकवाडी, मान्य रावसाहेबजी वाकचौरे, सुनीलजी दातीर, काशीनाथजी साबळे, दत्ताजी देशमुख, सुधाकरजी देशमुख, भारतजी धाने, सोमनाथ सोमदासजी पवार, ज्येष्ठ कार्यकर्ते राक्षे साहेब, या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीच्या जडणघडणीमध्ये ज्या सर्वांचा मोलाचा वाटा आहे असे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर, पत्रकार बंधू, सर्व उपस्थित मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर आजचा हा मेळावा वैभव भाऊंनी सांगितलं, सीतारामजी भांगरे साहेबांनी सांगितलं की अनेक दिवसांपासून एक ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्त्यांची बैठक आणि हा मेळावा या ठिकाणी घेण्याचं नियोजित होतं. आजच्या बैठकीला आणि या मेळाव्याला खऱ्या अर्थानं आपली भारतीय जनता पार्टीचे नेते रवीजी अनासपुरे साहेब देखील बाबांनी मला सांगितलं की येणार होते. काल मला बाबांचा फोन आला, रवीजींचं एक मीटिंग निघली, परंतु आपण या ठिकाणी आलं पाहिजे आणि म्हणून अनेक कार्यक्रम इतर ठिकाणी असताना आजच्या या बैठकीला, कारण हा ही बैठक खऱ्या अर्थानं ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांची बैठक आणि मेळावा होता आणि म्हणून आवर्जून या बैठकीला या ठिकाणी आलो.
खरं तर आपल्या सर्वांच्या भावना अनेकांनी अतिशय तळमळीनं या ठिकाणी अनेक वर्षांपासून आपण भारतीय जनता पार्टीचं काम करतो की जी भारतीय जनता पार्टी दोन खासदारांपासून आज देशातली सर्वात मोठा पक्ष बनलेली आहे. या पक्षाचं काम करणारी ही भूमी आहे. अनेक वर्षांपासून या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टीचं काम करता. आपण बघतो की आपल्या राज्याचे नेते आदरणीय फडणवीस साहेब असतील, आपले प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब असतील, अतिशय तळमळीनं तनमन धनानं या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये रात्रीचा दिवस एक करून भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं काम या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपण अनेक निवडणुका बघतो, अनेकांनी बरंचसं विश्लेषण केलं. मी वेळ बराच झालेला आहे, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु माननीय वैभवजी पिचड साहेब की ज्यांना आदरणीय ज्येष्ठ नेते पिचड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगलं काम त्यांच्या कारकिर्दीमध्ये या तालुक्यासाठी केलं आणि आदरणीय पिचड साहेबांचं फार मोठं काम या तालुक्यामध्ये निश्चितपणानं आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. एक इंडस्ट्री आदर आदरणीय पिचड साहेबांच्या नेतृत्वाखाली सहकारी साखर कारखाना या ठिकाणी उभा राहिला. अनेक तरुणांना, बेरोजगार तरुणांना त्याच्या माध्यमातून या ठिकाणी काम मिळालं आणि म्हणून तालुका वाढवण्याचं काम आदरणीय पिचड साहेब असतील, वैभव भाऊ असतील, आपण सर्वजण असाल, तुमच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून महायुती या ठिकाणी झाली. महायुतीच्या माध्यमातून आपण अडीच वर्ष या ठिकाणी सत्तेमध्ये आहोत. अनेक कामं आपल्या पक्षाच्या माध्यमातून देखील महायुतीच्या माध्यमातून तालुक्यात झाले असतील आणि त्याचा पुढाकार सातत्यानं वैभव पिचड आणि आपल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी सातत्यानं घेतलेला आहे. आणि म्हणून आपला हा पक्ष तालुक्यामध्ये काम करत असताना बघितलं, याच ठिकाणी आपला महायुतीचा मेळावा या ठिकाणी झालता. महायुतीचे उमेदवार माननीय लोखंडे साहेब या ठिकाणी उपस्थित होते, आपल्या तालुक्याचे आमदार होते, माजी आमदार होते. परंतु अनेकांच्या भाषणामधून आलं की आपल्याला फार पाठीमागं या ठिकाणी मतदानाच्या माध्यमातून राहावं लागलं, परंतु मतदार आहे आपल्याला पाठीमागे जाऊन त्याचं निश्चितपणानं आपल्याला अवलोकन करावं लागणार आहे. हे होत असताना खऱ्या अर्थानं बूथ लेव्हलपर्यंतचं काम जवळजवळ तीनशे सत्तर बूथ आपल्या तालुक्यामध्ये आहेत आणि प्रत्येक बूथवर आपला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता त्या ठिकाणी अतिशय सजगपणानं आपलं बूथ राखण्याचं काम करतो, बूथ लेव्हलपर्यंत काम करण्याचं काम करतो.
अशी परिस्थिती आपल्या तालुक्यामध्ये आपल्या पक्षाची आहे आणि तीच अपेक्षा आपल्या वरिष्ठ नेत्यांची सातत्यानं या ठिकाणी राहिलेली आहे की तळागाळापर्यंत पक्ष गेला पाहिजे. ही भूमिका घेऊन आज महायुतीचं सरकार देखील काम करतंय. आदरणीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, आपले नेते आदरणीय फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, अतिशय एकजुटीनं या राज्यामध्ये काम करत आहेत. आणि म्हणून अनेक लोकप्रिय योजना आपण बघितलं, लोकसभेमध्ये आपल्या जागा कमी झाल्या असल्या तरी तिसऱ्यांदा आपल्या नेत्यांनी त्या ठिकाणी आदरणीय मोदीजींनी तिसऱ्यांदा या ठिकाणी पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना तो एक आनंदाचा क्षण होता की जी व्यक्ती अतिशय तळागाळामधून त्या ठिकाणी पंतप्रधान पदापर्यंत गेली, त्या व्यक्तीने अतिशय अभ्यासूपणानं या भारत देश घडवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आमचा गोर गरीब, दीन दलित, आदिवासी बांधव असेल, कष्टकरी बांधव असेल, शेतकरी बांधव असेल, यांना बरोबर घेऊन अनेक योजना आपण बघतो या ठिकाणी केंद्राच्या आपल्या देशासाठी आलेल्या आहेत. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं काम सातत्यानं देश पातळीवरती, राज्यामध्ये जरी महायुतीचं सरकार असलं तरी आपल्याला आपल्या राज्यामध्ये आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार निश्चितपणानं आहे. आपला पक्ष वाढवत असताना आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन जावं लागतं आणि जशा योजना केंद्रामध्ये आल्या तशाच योजना आदरणीय मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, यांच्या माध्यमातून अनेक योजना गोरगरिबांचा दुर्लक्षित घटकाचा विचार करून या ठिकाणी अनेक योजना आलेल्या आहेत. आताच वैभव भाऊंनी या ठिकाणी सांगितलं की लाडकी बहीण योजना खऱ्या अर्थानं आमच्या गोरगरीब कष्टकरी भगिनीला त्या ठिकाणी कुठेतरी एक आधार असावा असा विचार करून महायुतीच्या नेत्यांनी हा निर्णय घेतला आणि नुसता निर्णय घेतला नाही तर दोन दिवसापूर्वी आमच्या भगिनींच्या खात्यावरती दोन महिन्याचे तीन तीन हजार रुपये त्यांच्या स्वतःच्या खात्यावरती हक्काचे पैसे राज्य सरकारने आमच्या भगिनींना दिलेले आहेत. शेतकऱ्यांसाठी योजना आहे, कष्टकऱ्यांसाठी योजना आहे आणि म्हणून हे काम करत असताना निश्चितपणानं महत्वाची भूमिका सातत्यानं आदरणीय फडणवीस साहेबांची देखील त्या ठिकाणी असते. आपण बघता की फडणवीस साहेब अतिशय एक अभ्यासू नेते आहेत. मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री दादा असतील, यांना बरोबर घेऊन सर्व एकत्रितरित्या त्या ठिकाणी काम करण्याची भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्याला देखील आपला पक्ष, आपली भूमिका सातत्यानं पुढे न्यायची आहे. प्रत्येकाला, प्रत्येक पक्षाला तो अधिकार आहे, परंतु मी जाहीरपणाने या ठिकाणी सांगतो की कोणालाही, मी जिल्हाध्यक्ष आहेत, काही पक्ष राज्य प्रतोद आहेत, कोणी वेगवेगळ्या पदावरती काम करतं, परंतु भारतीय जनता पार्टीची एक शिस्त आहे.
त्यांनी आदेश दिलेले आहेत की उद्या महायुतीच्या त्या ठिकाणी बैठका होतील, सर्व नेते मंडळी एकत्रित बसतील, त्या त्यावेळेस त्या त्या मतदारसंघावाईज चर्चा होईल आणि नंतर महायुतीचे नेते त्या ठिकाणी निर्णय घेतील कुठे काय करायचं. आपल्या आपल्या बऱ्याच जणांकडून या ठिकाणी चर्चातून लक्षात आलं की कोणालाही तो अधिकार नाही, अजून कुठल्याही पद्धतीच्या जागा वाटप ठरलेलं नाही. महायुतीचे मेळावे सुरू झालेले आहेत. पहिला मेळावा नाशिक झाला, मी होतो, पिचड साहेब त्या ठिकाणी, वैभव भाऊ होते, अनेक कार्यकर्ते दक्षिण उत्तरेतले होते, परंतु महायुतीचे मेळावे घेऊन आपल्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकत्रित आणून त्या ठिकाणी काम करण्याच्या सूचना त्या ठिकाणी राजे दिल्या गेल्या. आणि तीच भूमिका प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये विभाग वाईज बैठका त्या ठिकाणी होणार आहेत, मेळावे होणार आहेत. आणि म्हणून कोणालाही कोण उमेदवार असेल काय असेल हा ही भूमिका पक्षाची त्या ठिकाणी राहणार आहे. पक्ष आपले नेते तो निर्णय घेणार आहेत, त्याला अजून अवकाश आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी देखील, आपण ज्येष्ठ कार्यकर्ते आहात, आम्ही आपल्या नंतर फार ज्युनियर कार्यकर्ते आहोत, परंतु वेगवेगळ्या पदावर काम करत असताना आपल्याशी वेगवेगळ्या पद्धतीनं बैठका होतील, प्रदेशाचे नेते मंडळी येतील, काही आपल्याकडे ते नेते मंडळी प्रत्येक तालुक्याला नेमतील, जिल्ह्याला नेमतील, त्याच्यातून चर्चा होईल आणि चर्चा अंती महायुतीचे सर्व नेते, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब हे सर्वजण मिळून जो निर्णय भविष्यात घेतील तो निर्णय आपण सर्वजण घेऊन पुढे जाणार आहोत. ही खऱ्या अर्थानं पक्षाची भूमिका आहे. परंतु निश्चितपणानं आपल्या नेत्याचं काम या ठिकाणी खूप चांगलं आहे, संघटन मजबूत आहे, ज्येष्ठांची साथ आहे, तरुण तरुणांची साथ आहे. मी नेहमी अनेक बैठकांना या ठिकाणी येतो, अनेक तरुण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होत आहेत. आमच्या महिला भगिनी देखील मोठ्या प्रमाणात आपल्या तालुक्यामध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या व्यासपीठावर आम्ही बघतो की अतिशय प्रभावीपणे आपले विचार मांडताना दिसतात. आणि म्हणून एक जागरूक तालुका आपला अकोला तालुका आहे. कोणत्याही पक्षाने कोणालाही अधिकार दिलेला नाही. आपण ज्या वेळेस वेगवेगळ्या ठिकाणी मत मांडतो, मग जिल्हा अध्यक्ष असतील, जिल्हा पदाधिकारी असतील, तालुका पदाधिकारी असतील किंवा राज्याचे पदाधिकारी असतील, यांना जे अधिकार दिलेले आहे तेच आपण वापरले पाहिजे. आपण कुठंतरी फार मोठी उडी घ्यायला गेलो तर आपण त्या ठिकाणी फसत असतो. आणि म्हणून कोणीही कुठल्याही मुद्द्यावरती ही भूमिका घेऊ नये. जिल्हाध्यक्ष म्हणून माझी निश्चितपणानं जबाबदारी आहे. आपल्या नेत्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी भूमिका मांडलेली आहे की आपलं संघटन या तालुक्यामध्ये फार मजबूत आहे.
ग्राउंड लेवलपर्यंत, बूथ लेवलपर्यंत आपलं काम आहे. ठीक आहे, जय पराजय होत असतो, निवडणुका अनेक झालेल्या आहेत, आपण बघितल्या. मी देखील दोन विधानसभेच्या निवडणुका भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती लढवल्या, पराभव झाला. पक्ष वेळोवेळी विचार करत असतो, पक्षाचं लक्ष प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत असतं आणि म्हणून आपला अधिकार आहे, पक्षाकडे आपला अधिकार आहे. आपण ठराव केला, कार्यकर्त्यांची भावना आहे, ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांची भावना आहे की हा मतदारसंघ आपल्याला भारतीय जनता पार्टीला मिळावा. आपण ठराव केलेला आहे. जिल्हाध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी निश्चितपणानं आपलं जे म्हणणं आहे ते आपल्या नेत्यांपर्यंत, प्रदेशाध्यक्ष असतील, आपले आदरणीय नेते फडणवीस साहेब असतील, आपले पालकमंत्री महोदय आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांपर्यंत आपली भूमिका आम्ही प्रभावीपणे त्या ठिकाणी मांडू. ज्या अडचणी आपल्याला कामकाज करताना मित्रपक्षाचे येत असतील त्या देखील भूमिका आपण निश्चितपणानं आपल्या पक्षाच्या नेत्यांपर्यंत मांडू. आणि आमची चर्चा झाली, राजे बोलले, बाबा बोलले, इतरही कार्यकर्ते भाऊ अतिशय तळमळीनं त्यांनी त्यांचे विचार मांडले की भारतीय जनता पक्षामध्ये आल्यानंतर प्रत्येकाला विश्वासात घेऊन काम करतो, प्रत्येकाला कमळ हे चिन्ह आपल्या पक्षाचा हे बरोबर घेऊन आपण सर्वजण काम करतो, आपण सर्वांनी त्याला दुजोरा दिलेला आहे. आणि म्हणून ज्या आपल्या अडीअडचणी येत आहेत त्या निश्चितपणानं पक्षापर्यंत पोहोचवण्याचं काम जिल्हाध्यक्ष म्हणून ती माझी जबाबदारी आहे. बाबा, आपण लवकरात लवकर आदरणीय सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नेते मंडळींशी बैठक घेऊ. आपले जे प्रमुख काही कार्यकर्ते आहेत, आदरणीय आपले माजी आमदार महोदय त्या ठिकाणी असतील, आपण सर्वजण आपल्या तालुक्यातून जी मंडळी प्रमुख मंडळी आहेत, जास्तीत जास्त आपण जेवढे आपल्याला नेता येईल आपल्या नेत्यांशी आपण त्या ठिकाणी चर्चा घडवून आणू. मी आपल्या वतीनं आदरणीय प्रदेशाध्यक्ष महोदय असतील, आदरणीय आपले पालकमंत्री महोदय आहेत, विखे साहेब आहेत, त्याचबरोबर आपले नेते आणि पक्षाचे एक जे प्रमुख नेते आदरणीय फडणवीस साहेब असतील, यांच्यापर्यंत आपण ही भूमिका, आपली जी मागणी आहे, आपली भूमिका आहे, ज्या अडचणी आपल्याला कामकाज करत करताना या युती म्हणून या ठिकाणी येत आहेत, या निश्चितपणानं आपण या बैठकीमध्ये प्रभावीपणे मांडू. मी आपल्या बरोबर त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून निश्चितपणानं राहील. आज आपण हा मेळावा खऱ्या अर्थानं वेळ बराच झाला, मेळाव्याला उशीर झाला, परंतु मला सांगितलं होतं की फक्त ज्येष्ठ कार्यकर्ते जे आर एस एस जुन्या पिढीपासून अनेक पिढ्या या ठिकाणी मागच्या गेल्या, पुढची पिढी काम करत आली, असे अनेक ज्यांनी भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी उभं करण्यासाठी तुमच्या खांद्यावरती उभं राहून नवीन पिढी हा पक्ष बघत आहे, असे ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्त्यांचीच ही हा मेळावा आहे. आणि म्हणून तरुण कार्यकर्त्यांना काही निमंत्रण दिलं नाही. जुनी जी ज्येष्ठ जाणती मंडळी आहे, आपण या ठिकाणी आलात, आपल्या भावना मी ऐकल्या, काही कार्यकर्त्यांनी उभं राहून आपल्या भावना मांडल्या आणि ही पक्षाविषयीची प्रामाणिक तळमळ निश्चितपणानं आपली आहे. ही भूमिका आपण लवकरात लवकर आपल्या नेत्यांपर्यंत मांडू आणि निश्चितपणानं आपल्याला या ठिकाणी न्याय मिळण्यासाठी मी जिल्हाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी पुढाकार घेईल. आपल्याला जेवढे प्रयत्न आपल्याला करता येतील ती भूमिका आमची निश्चितपणाने या ठिकाणी राहील. आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने आलात. आपली जी मागणी आहे ती रास्त आहे. पक्ष म्हणून आपले खूप चांगले संघटन या तालुक्यामध्ये आहे, अनेक चांगले वक्ते आहेत, ग्राउंड लेवलला काम करणारे कार्यकर्ते आहेत, बूथपर्यंत मी सांगितल्याप्रमाणे काम करणारा आपला गरीबातला गरीब कार्यकर्ता आहे. आणि म्हणून हे मूळ भारतीय जनता पार्टीचे ग्राउंड लेवलपर्यंत त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि ही भूमिका आपण निश्चितपणानं पक्षाकडे त्या ठिकाणी मांडू. वेळ बराच झालेला आहे, मी आपला जास्त वेळ वेळ घेणार नाही. बैठकच त्याच्यासाठी लावायची ना, तो अधिकार आपला नाही. काय त्या बैठकीत ते सुद्धा आपले मुद्दे आपण मांडणार आहोत. कोण पक्ष विरोधी कारवाया करतं, कोण, तो आपला अधिकारच नाही. मीडियाकडे जाण्याचा अधिकार जिल्हा अध्यक्षांना नाही. तिकीट आपण डिक्लेअर करणारे कोणी नाही. त्याला फार मोठं सर्व महायुतीचे नेते आहेत, कोर कमिटी आहे, ते बसतात. आपलं म्हणणं आपण त्यांच्यापर्यंत मांडू, प्रभावीपणे मांडू. आपल्या पक्षाची ताकद कशी इथं चांगली आहे आणि ही वस्तुस्थिती आहे हे आपण आपल्या नेत्यांपर्यंत मांडू. आणि निश्चितपणानं मला खात्री आहे की आपल्या सर्वांच्या संघटित ताकदीवरती आपल्याला या ठिकाणी यश आल्याशिवाय राहणार नाही. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. आपण सर्वजण या ठिकाणी आलात. अतिशय महत्वाची खऱ्या अर्थानं हा मेळावा होता. आपण सर्वजण आलात आणि बराच वेळ आपण या ठिकाणी थांबलात. सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आदरणीय माजी आमदारांनी देखील आपल्या भावना अतिशय स्पष्टपणाने या ठिकाणी मांडलेल्या आहे. आणि म्हणून पुनश्च एक वार सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्त्यांचं आपण या मेळाव्याला आलात, आपला पूर्ण वेळ या ठिकाणी दिला, आपण सर्वांचे मनोगत अतिशय शांतपणाने या ठिकाणी ऐकून घेतलं. आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, आभार मानतो. आणि माझे लांबलेलं भाषण, कारण वेळ बराच झालेला आहे, बोलायसारख्या अनेक गोष्टी आहेत, आपल्याला देखील त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जायचं आहे आणि म्हणून आपला जास्त वेळ न घेता फक्त एकच शब्द देतो की आपली भूमिका आपण पक्षाशी कसं आपल्याला या ठिकाणी प्रामाणिकपणानं आपण काम करतो, कसं आपलं संघटन या ठिकाणी बळकट आहे ते वरिष्ठांपर्यंत मांडू. ज्या अडचणी आलेल्या आहेत त्याच्यासाठी नेत्यांना एकत्रित घेऊन बैठक करून त्याच्यात निश्चितपणानं आपल्याला यश येईल अशीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.